हॅलो, कुठे तो तुम्ही? दोन चार दिवस झालं मला इकडं माहेरात आणून सोडलंय. घ्यायला या घ्यायला या म्हणते तर थांबतातच, थांबच थांबच म्हणतात.
अगं तिकडं गोव्याला चाललोय मी.
तुम्ही कशाला गोव्याला चाललात?
एकतीस डिसेंबरला गोव्याला जावं लागतं ना.
अ, मग मला बी यायचंय ना, मग जावं लागतं मग आपण दो
अगं तर मी काय आयुष करायला नाही चाललो, पागलच आहेस तू.
हम्म.
ते माझा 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 मित्र नाही का एक, त्याची ती गर्लफ्रेंड नाही का,
हा. हा.
ती ह्याला धोका द्यायला लागली.
बाई मग?
मग ती मला म्हणली, मी तिला म्हणलं तसं धोका देऊ नको, चल म्हणलं माझ्यासोबत तू गोव्याला, तिथं जाऊन आपण चर्चा करू.
हा. हा हा हा.
मग त्यांचं लग्न ठरणार आहे ना आता लवकरच.
हा हा हा.
तर मग तिला घेऊ, ती म्हणली मग आपण दोघं जाऊ. मग आम्ही दोघं चाललो गोव्याला.
म्हणजे त्याची गर्लफ्रेंड आणि तुम्ही का? हा.
हां, मग मी त्याला समजून सांगणार आहे सगळं तिला तिथं नेऊन.
हम्म. तिला हा.
मग ते सगळं समजून सांगून मग त्यांचं त्यांचं ते तू कशाला, तू असल्या पुन्हा ती म्हणीन कशाला हिला आणलंय, ती बोलणार नाही तेवढं मला उघडपणे, माहिती आहे का तुला?
मग मी बी येते ना, आपण दोघं मिळून तिला समजून सांगू की बाई त्याच्यासोबत लग्न कर. नाही, लेडीजच्या लेडीज मध्ये उलट जास्त बोल ना उग.
नाही तुला फोन लावून देईन ना, तू तो फोनवर बोल. मग थोडं तिला मन वळवायचा प्रयत्न कर.
हा बर.
त्यांचं म्हणजे ऑलरेडी ब्रेकअपच झालं आहे, फक्त आता आपल्याला पॅचअप करायचं त्यांचं.
हा हा. हा. हो का?
तर मी चाललो तिला घेऊन गोव्याला दोन चार दिवस.
त्याला माहिती आहे का?
मग त्याला नाही सांगितलं, त्याला खायला सा सावध करायचं
नाही, मग त्याला सांगा ना मी तुझ्या गर्लफ्रेंडला घेऊन म्हणजे तिला चांगलं सांगायला चाललोय.
नाही ना. हे मला ह्याला ह्याला डायरेक्ट सरप्राईज द्यायचे.
ओ म्हणजे ती रेडी झाल्यावर.
डायरेक्ट तिकडून आलं का ही डायरेक्ट या गळ्यातच पडली पाहिजे, इतकं तिला मी इमोशनल करणार आहे.
हा. हा, बरं बरं बरं.
आलं का लक्षात?
हा, मग किती दिवसात येता तुम्ही?
आहे चार पाच दिवसात आलो मी वापस.
चार पाच दिवस कशाला आता तिच्यासोबत तिकडं?
अगं तर मग तिला सगळं तिचं माइंड माइंड फ्रेश करावं लागेल मला, तिला बोलावं लागेल, सगळ्या गोष्टी सांगावं लागत्या.
हो.
लग्न झाल्यावर असं करावं लागतं, मी तिला सांगणार संसार करा तर माझ्या बायकोसारखं करावं.
हम्म.
काय माझी बायको नेटाने संसार करते, कवा आमचे भांडणं नाहीत, कवा आमचे तणणं नाहीत.
आ. हा.
ती म्हणीन तसं वागतोय मी, ती म्हणीन तसं वागते. आता ह्या तिला म्हणलं बरं का, मी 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 गोव्याला चाललोय, तिला फोन लावतो आता, लाऊडस्पीकरवरच फोन आहे, ती ऐकती.
हा. हम्म. म्हणजे आता ती तुमच्यापाशी काय?
हो ते ते बॅग बॅग करायला
आता कशाला आली मग? हा हा हा. कुठे आहेत आता तुम्ही?
इथं लॉजवर आहेत.
लॉजवर कशाला?
अगं मग घरी ते ती मला म्हणते घरीच जाऊ.
हा.
मी म्हणलं घरी न लोकाला कायला माहीत होऊन द्यायचं.
हो हो हो, शेजारच्या पाजारच्या लोकांना माहित होईल ना. हा, बरं झालं.
हां आता लॉजवरच आहे, ते बॅग पॅक ते लाऊडस्पीकर ऑन आहे ना, तर तिला मग ते ऐकलंस का बघ, ऐकलंस का बघ, माझी बाईक किती हुशार आहे, किती चांगली आहे.
हम्म हम्म. हा हा हा.
काय म्हणते का मला, ऐक ना, तिकडे गेल्या मी थोडीशी दारू बी पिणार आहे
हा. दारू कशाला आता?
थोडी थोडी. बघ आता काय म्हणते पे मध्ये.
ती ऐकत प्या प्या, काही प्रॉब्लेम नाही, प्या.
बघितलं का, हे माझी बायको आहे. आणि मला एक दहा एक हजार रुपये फोन पेला टाकून दे, लागत आहे ना कमी जास्तीला.
पैसे कशाला?
तिथं तर महागाई लई.
हा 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 चालतंय चालतंय, टाकते मी पैसे, काही लोड नका घेऊ.
हां.
पण तिला एखाद्याचा घर बसविलेलं लय चांगलं असतं, एखाद्याचा संसार रांकीला लावलेला.
हो ना, मग तेच करायचं.
तर तुम्ही काय करा, तिला चांगलं पटवून आणा, ती आलं की त्याच्यासोबत लग्न आहे. आपण ते- त्यांच्या दोघांच्या लग्नामध्ये मला चार हजाराची साडी पाहिजे.
अन पाच हजाराचे घेतो ना ग.
हं, जमतंय. मग जा तिला चार पाच दिवस, जोपर्यंत तिच्या मनातून त्या ब्रेकअपचा विषय निघत नाहीत तोपर्यंत वाटलं थांबा तिथं, आणि तिच्या जेव्हा ब्रेकअपचं सगळं डोक्यातून निघल मग तिला घेऊन या इकडं, मग आपण जाऊ ते ते त्यांच्या दोघांच्या लग्नाला.
हम्म. म्वा.
कशात आवाज आला?
पप्पी घेतली.
कुणाची?
तुझी ग.
हा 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 मोबाईल मधून का?
म्हणजे मोबाईलमधून. हां हां.
अं, तिला तिला दिसत असेल ना आपलं किती प्रेम आहे.
हो.
हो हो.
हम्म. बस का?
एवढ्या?
तुझे घ्यायला लागलोय ग, किती मला बरं वाटायला लागलंय, तू इतकी चांगली बोलतेस.
पण तुम्ही कधीच मला असे फोनवर पप्पी नाही.
घ्यावं लागते का? ब- बरं ऐक ना, तर आम्हाला थोडं डिस्कशन करायचं आहे.
हा. हो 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 चालेल, काय प्रॉब्लेम नाही. मी तुम्हाला डिस्टर्ब नाही करत फोन करून.
ठेवू का मग?
तुम्ही चांगलं तिच्यासोबत डिस्कशन करा आणि बॅग वगैरे पॅक करा आणि मग जा.
हो हो हो.
मी तर इथं मम्मा पप्पा पशीच राहते, मग तुम्ही तिकडून आलात का सगळं मिटून मग मला न्यायला या.
ओके ओके.
हं, चालतंय.
ओके ओके, चालेल, ठेवू का?
हो हो, bye bye.
Bye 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 bye, see you.
किती चांगला आहे माझा नवरा. एखाद्याचा संसार रांकीला लावायला लय चांगले तर बाई. नशिबाने एवढा चांगला नवरा भेटलाय मला बाई.